Hey guys, welcome to my YouTube channel. आज आहे डे करत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता वाजले तीन चार वाजलेले आहेत, चार. आता बघूया, आता चार वाजलेले आहेत. थोडा एडिटिंग एडिटिंग करून आता थोडा घेण्याचा प्रयत्न करीन, जेवढा होईल तेवढा. काल आमदार आलते आणि आकादादा पण आलते. चला आता कोण आज येणार आहे. चला आज सोंग पण आहेत, आज तुम्ही एन्जॉय करा. आज लास्टची रात आहे तर सोंग पण येणार आहेत. बघू झालं तर होणार. करत आहे जेवण, जेवण बनवत आहे सगळं लेडीज, सगळं भाजी बिजी कापत आहे. आज आहे युगान प्रफुल्ल गरज यांचा जेवण आहे त्याच्या बड्डेच्या दिवशी. चला आता पुढे भेटूया, दाखवतो तुम्हाला थोड्याच वेळाने.
भाकरताजी अथवा भाकरताजी अथवा भाकरताजी अथवा भाकरताजी अथवा देवा देई वेलच्या वेली, देवा देई वेलच्या वेली, देवा देव फुलले देखा, म्हणून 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 देव फुलले देखा, त्या सुखा कारणे देव वेडावला, त्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राजिला, वैकुंठ सोडून संत सदनी राजिला.
जेवण चालू आहे, भजन झालं, आता जेवण. नंतर आता प्रमुख पाहुणे येणार आहेत, नंतर सोंग होणार आहे भारूड फॅन्सी ड्रेस. अरे भाय <laughs> मराठी चित्रकार जॉनी रावत ब्लॉग आहे, ब्लॉग ब्लॉग. हा
बालमित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वहाळ या उत्सवामध्ये उत्सवाचं दर्शन घेण्यासाठी आपल्या सर्वांच्या परिचयासाठी खूप खूप स्वागत करतो, मनापासून स्वागत करतो.
आणलं आणलं.
तसेच या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके प्रीतम म्हात्रे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मी मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच आमचे मामा श्रीकांत मुंबईकर आपल्या या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. तसेच आमचे साई मंदिराचे अध्यक्ष.
वाटतं अतिशय चांगला असा कार्यक्रम वहाळमध्ये एक नंबरचा कार्यक्रम बोलावा लागेल. एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. वर्ष सव्वीस झाले आणि खरोखर खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे गणरायाचरणी आपण मागणं करत असतो. गौरा गणपती आगमन झाल्यापासून ते विसर्जनापर्यंत मी एकच सांगेन की गणरायाचरणी प्रार्थना करेन की आमच्या गावावर, वहाळ गावावर कोणतंही संकट येऊ नये आणि जर आलंच तर ती सोडवण्याची ताकद या मित्रमंडळामध्ये येऊ दे, एवढीच गणरायाचरणी मी प्रार्थना करेन. कारण असे अनेक संकट येतात जातात, त्याच्यावर मात करायला आपण नेहमी तयार असलो पाहिजे. आणि ते शंभर टक्के मला वाटतं ही उपस्थिती बघता मला वाटतं ही पहिल्यांदाच मी वहाळ गावामध्ये एवढी उपस्थिती बघतोय. ही उपस्थिती बरंच काहीतरी सांगून जातं आणि हे रविशेठ मला सांगावं लागेल, कारण शेवटी काम करणाऱ्याला नेहमी अडचणी रविशेठ असतात, जो काम करत नसतो त्याला अडचणी नसतात. म्हणून आपण काम करणारे आहोत, अडचण आलीच तर त्याच्यावर मात करून जाण्याची देखील ताकद आपल्यामध्ये आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. पुन्हा एकदा या बाळ मित्र मंडळ वहाळ यांना मनापासून मी धन्यवाद देतो की आपण तुम्ही बोलवा नका बोलू, आता आम्ही न बोलता तुमच्याकडे येणारच. काय निलेशजी, आमचे अध्यक्ष, आम्ही सगळी मंडळी, जितू शेठ, आम्ही सगळी मंडळी, त्याच्यामुळे तुम्ही कसली काळजी करू नका. काळजी करायला उलटे आता तुमचं पाठबळ आम्हाला मिळालंय, तुम्ही सोबत आहात, रवी शेठ, सगळी मंडळी आपण एकत्र. आणि हे सोबत कशासाठी, तर आपण गावाच्या विकासासाठी सोबत झालेलो आहोत, हे देखील तुम्हाला सांगावं लागेल. पुन्हा एकदा माऊली आपण देखील लक्षात ठेवा, शेवटी आपल्या आशीर्वादाने ही सगळी मंडळी आज तुमच्या भेटीला खास कोण आले तर त्यांचे आपण दोन शब्द सगळी चिमुकले ऐकायला थांबलेत. जॉनी रावत साहेब आलेत, त्यांनी आत्ताच आम्ही गेलो उत्तराखंडच्या कार्यक्रमात, तिथे देखील ते खरे गढवाले ते आज आम्हाला माहित पडलं, आम्ही समजलो ते मराठीच आहेत. आणि अतिशय सुरेख असं हा व्यक्ती खूप गरीब कष्टातून कष्ट करून पुढे गेलेला आहे, भारताच्या नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन आलेली ही व्यक्ती आहे. ते एकदा जोरदार टाळ्या आपल्या गावाकडून यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. मी तुमचं स्वागत करतो. या गावातला आम्ही सात गावांमधला मुलगा म्हणून मी तुमचं स्वागत करतो. आणि अशीच सेवा, असंच तुम्ही शेवटी जीवनात सुख दुःख सगळ्यांना असतात, त्याच्यातून रस्ता काढून पुढे आपल्याला जायचं असतं आणि तो रस्ता दाखवायचं काम तुम्ही करताय म्हणून तुमचं कौतुक करतो. पुन्हा एकदा मी बाळ मित्रमंडळ मनापासून बाळाचं कौतुक करतो आणि इथेच थांबतो.
स्वागत करतो. आणि बाळ मित्र गणेशोत्सव मंडळ वहाळ च्या सर्व माझ्या मित्रांना मी जॉनी रावत नमस्कार करतो. तुम्ही मला प्रत्येक चॅनलवर बघता, टीव्हीच्या बऱ्याच चॅनलवर मी येतो. एकच चॅनल आहे जिथे मी येत नाही, डिस्कवरी. बाकी सगळ्या चॅनलवर दिसतो. फरमाईश केली आहे की आलोय तर काहीतरी ऐकवावं. माझा सगळ्यात हिट झालेला चित्रपट होता आगरी बोली भाषेत आगरी शोले. तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल, पाहिलाय का? काढला. पहिलं महानाट्य आगरी बोली भाषेतलं गाढवाचं लग्न मी सादर केलं. पहिला विनोद रंगमंचावर आगरी बोली भाषेत मी आणला आणि त्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली आणि मला महाराष्ट्र कलाभूषणचा पुरस्कार मिळाला. हे संपूर्ण समाजाचा त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे.
आज तुम्ही सगळेजण, मला माहित नव्हतं आपल्याला इथे यायचंय, नाही तर मी काहीतरी ठरवून आलो असतो की मला काय करायचंय. पण मी बघतोय आल्यापासून सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आहे. माणूस समोरच्या माणसाच्या बोलण्याकडे कमी आणि मोबाईलकडे जास्त लक्ष देतोय. पण माणूस मोबाईलमुळे दुरावत चाललाय. तुम्ही बघा, प्रत्येक माणूस दुरावत चाललाय. जी घरामध्ये आपण त्यांना विसरत चाललोय आणि जी लांब आहेत त्यांना आपण जवळ आणण्याचा प्रयत्न करतोय. हा भयानक हत्यार आपल्याकडे आलेला आहे. पण मोबाईलचा फायदा कोणाला झाला तुम्हाला पटलं तर तुमच्याकडून टाळ्यांची अपेक्षा आहे. मोबाईलचा फायदा कोणाला झाला, कोणी पाहिलं असेल, ऐकलं असेल, पाहिलं असेल, मोबाईलचा फायदा कोणाला झाला? मोबाईलचा फायदा झाला तो बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडला. हे दिवसभर बोलतात, बसमध्ये, रिक्षामध्ये, क्लासमध्ये, कॉलेजमध्ये, नाक्यावर, गल्लीमध्ये, कोपच्यामध्ये, जिथे जागा मिळेल तिथे. दिवस कमी पडतो म्हणून ते रात्री अपरात्री बोलतात. रात्री दोन वाजता मी एकदा कार्यक्रमावर घरी चाललो होतो. अशीच गल्ली होती, मी ज्या ठिकाणी राहतो अशीच गल्ली आहे. त्या गल्लीमध्ये त्याच गल्लीत राहणारा बॉयफ्रेंड आपल्या गर्लफ्रेंडला रात्री दोन वाजता फोन करतोय आणि तो भीतो मला कोणी बघतंय का, कारण तो त्या गल्लीत राहतो म्हणून त्याला भीती आहे. कुणी बघत नाही, कुत्रा बघतो, कुत्रा बघतो, कुत्रा तुझा वास घेतो, तो कुत्र्याला हाकलतोय, त्याला हँडल करतोय, तिच्याशी बोलतोय. रात्री दोन वाजता तिचा आवाज तिच्या मोबाईलच्या मायक्रोफोन मधनं बाहेर कसा पडतो. रात्री दोनचा सुमार, सुनसान गल्ली आहे आणि तो मोबाईलवर बोलतोय आणि स्वतः घाबरतोय, तिच्याशी बोलतोय, दोघांचे संवाद काय, तिचा आवाज कसा ऐकायला येईल रात्री दोन वाजता. चल आयटम बरोबर बोलतो, चल हॅलो हॅलो. रात्री दोन वाजता गर्लफ्रेंडचा आवाज.
बोल ना, कसा आहेस?
काय ग बोलतेस कुठून, बोलतेस कुठून?
कुठून म्हणजे कुठून? चादरीच्या आतून बोलते, चादरीच्या आतून.
काय ग टाकल्या काय करतोय?
ए, माझ्या पप्पांना टकल्या बोलू नकोस. जा, मी तुझ्याशी नाही बोलणार.
अगं बोल ना,
नाही बोलणार.
अगं बोल ना.
नाही बोलणार.
ठीक आहे, नको बोलू.
जानू, I love you.
बोल, काय म्हणते?
जानू, तू माझ्यावर किती प्रेम करतोस?
खूप करतो.
माझ्यासाठी काय करशील?
काय पण.
पन्नास रुपयाचा रिचार्ज पाठव.
Thank you, धन्यवाद. हा, पण जसं सण बदलत चालले, मोबाईलमुळे सगळं काय बदलत चाललंय, प्रथा पण बदललंय. फार बरं वाटलं गावामध्ये आल्यानंतर, अख्खं गाव एकत्र मिळून गणपतीचा सण साजरा करतोय, फार बरं वाटतं. कारण मुंबईच्या शहरामध्ये तुम्ही जा, असं काय माहोल दिसत नाही, सगळे पंक्तीत जेवायला बसले आणि या ठिकाणी सगळे अख्खं गाव जमलंय मला ऐकायला, गणेशोत्सव साजरा करताय, फार बरं वाटतं. हे सगळं मोबाईलमुळे सगळं विखरून गेलंय, सगळं दुरावलंय. लग्नामध्ये एक सिस्टीम बघायला मिळते ज्याला आपण म्हणतो बुफे डिनर. माणसाकडे वेळ राहिला नाहीये. पूर्वीच्या काळी लोक पंक्तीत बसायची जेवायला, आता पंगत संपली आहे, लोक बुफे डिनर करतात. एक छोटासा आयटम सादर करतोय, थोडासा मार्मिक आहे पण मजा येईल. हल्ली लग्नामध्ये तुम्हाला बुफे डिनर बघायला मिळतं. आपण पण शहरामध्ये पूर्वीच्या काळी लग्नाला मजा होती, जेवायला पंगत बसली तर वाराला काकीच होती. पूर्वीच्या काळी लग्नाला मजा होती, जेवायला पंगत बसली तर वाराला काकीच होती, मामीच होती, आजीच होती आणि कवा कवा पाणी द्यायला पाहुणे मंडळी होती. हल्लीच्या लग्नात तशी मजाच नाही, हल्लीच्या लग्नात तशी मजा नाही. प्रेमाचा गोडवा न मायेचा हात नाही. भिकाऱ्यासारखा ताट घ्यायचा, भिकाऱ्यासारखा ताट घ्यायचा आणि लाईनी उभा राहायचा, न कावल्यासारखं याचे त्याचे ताटन बघायचा. याचा पुलाव त्याचे पुरण, त्याची पुरी याचे किशन, याचा पापड त्याचे तोंड, डालीचा काही चूर नका, डाली सगळं आंघोळ करतात, आईस्क्रीम खातात, पाणी पितात, ढेकरं देतात, विचारल्यावर बोलतात बाला याला बुफे डिनर बोलतात, याला बुफे डिनर बोलतात. धन्यवाद, ओके, thank you, धन्यवाद.
काहीच आता आम्ही आलेलो आहे सोंग व्हायला.
यो बाई लक्षाची कोणतरी.
बघू शकता आता आम्ही सोंग सोंग बघणार आहे. आता आम्ही बघू शकता.
आमच्या गणपतीला पाया पडायला या.
व्हिडिओ आवडत असेल कंटिन्यू बघत राहा. सगळे आता गेले. काय म्हणा आज
बघू क- कुठला रोल भेटतोय आपल्याला.
हा बीबी हो का बीबी?
पोरींचा डान्स आहेत ना.
तू काय होत आहे?
कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब
जा दुबई को.
कथक आहे कथक.
कथक.
नाही कथक. हा, यो कथक ना मग.
रावण.
या घालूला असलाय ना तो.
काय या जोकर.
होते का?
कर डबल कैसा केला?
तिचे नाव मागत बॅन बंदी करायची का तुला?
वॉटर कलर देतोय.
नमस्कार.
हे म्हणजे म्हणजे
ही काय हलत?
हे नको.
नाही समजा
काय
बाबा रामदेव करा.
हा.
बंडीला सांगू दे, बंडीला.
करते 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 मी
बनला आहे काय लक्ष लक्ष काय अशी बनवा बनवी आणि जोडीदार त्याच्यासोबत असणार आहेत दोघे जण. कसं ना टिकला लावलाय. गाईज भूत बनलो दिसव नाही का अरे डोला काय जोकर काय जोकर. आपण एकमेकांचं बनवत राहू आणि असंच पुढे राहत जाऊ.
पुढे जाऊ. सबस्क्राईब करा तुमच्या मला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कौस्तुभ पाटीलच्या चॅनलवर जे पण बघतात ना
घनश्याम पाटील अकरा तेहतीस ला करा. माझ्यामधून कौस्तुभ पाटीलला, Kyavi Patil याला सबस्क्राईब करा.
आणि माझ्या चॅनलला पण सांगेल
हा, दीपेश मुंडेकर तुझं सांग चॅनलचं नाव.
दीपेश मुंडेकर ब्लॉग.
सबस्क्राईब करा शंभर टक्के. माझा सपोर्ट असतो.
प्रमोशन काय काय सोंग रेडी होता ना आमचं आणि दहा पंधरा मिनिटांनी निघू सगळी. काय वाटते तुला?
काय वाटतं? सगळं बरोबर चाललं, मस्त. प्रेम दादा दाखवते ना.
प्रेम दादी जरा बघा अंगाला कांताराचे सेम तशी ऍक्टिंग कर हा का वराट प्रेम.
मध्ये येशील कौस्तुभ पाटील. तुमची लावणी आहे काय आहे? तुमचा डान्स आहे का?
काय आहे तुमचा?
कधी आहे? झाला श झाला काय होता गाणी कोणता होता? नाच रे मोरा मग
नाच रे मोरा तुझ्या
छन छन नन पैजण तुझे कान काय
लल्लाची भंडार.
लल्लाची नाही रे, लल लल्लाटी भंडार. लल्लाची काय? तू काय बोलला? तू काय बोलला?
मी बोल बघ बघ.
हा, शूट झाला आता.
गाईज बघा आता काय झालं. अशी ही बनवा बनवी जा दिव्या दादा, झांजो बायकांना बायकांना झांजो सगळं.
अकाल मृत्यु मत काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का। अकाल मृत्यु मत काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का। काल मृत्यु मत काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का। अकाल मृत्यु रुद्र सारे जिंदगी के गम ये देंगे भोले दर्शन साक्षात सामने, जैसे हनुमान जी को दिए श्री राम ने। भोले की भक्ति में मिलके सारे आज बोले, हर हर महादेव महाकाल बम बोले।
आला व्हिडिओ आला. ए वीक पडला, वीक पडला व्हिडिओ आला.
वीक पडलेला जुनाचा वीक पडला खाली.
कोण आहे? घातला तो बापल्या या.
माहिती तो.
डर न किसी बात का, साथ भोलेनाथ का, सर पे मेरे हाथ भोले तेरे आशीर्वाद। मुझ पे चढ़ा है बस भोले का रंग, हर पल में हर क्षण में है भोले मेरे संग। लेके तेरा नाम भक्ति में तेरी ही रहा हूँ, सब कुछ छोड़ के शक्ति में तेरी जी रहा हूँ। बम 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 भोले भोले।
आमची ओळख हीच आमची परंपरा आहे. पावत्या महाकाल.
चप्पल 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 टाकली, चप्पल टाकली, चप्पल टाकली. जा जा जा.
याचं नाही.
नंबर मारशील त्याला. तो बघ त्याची बुद्धी बघ.
नाडाला खाली.
कोण बोलतोय हो? बोलतोय कोण हो?